आज आपण पाहणार आहोत मस्त गावरान पद्धतीने झणझणीत अशी मोदकाची आमटी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजची रेसिपी आपण सुरू करूया. तर मी इथं घेतलेलं आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि अर्धा वाटी खिसलेलं खोबरं. तर लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत. गावरान लसूण आहे. तुम्हाला जर लसूण अद्रक थोडीशी कमी जास्त वापरायची असेल तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार वापरू शकता. सोबतच 2-3 हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. काय होतं, बऱ्याच घरी ना अद्रक लसूण थोडा जास्त खाल्ला जात नाही, पण ह्या मोदकाच्या आमटीत छान मस्त भरपूर असा अद्रक लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, खोबरं घातलं ना तर भाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर ह्या सर्व जिन्नस मी उकळामध्ये कुटून घेणार आहे. तुमच्याकडे जर उकळी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. तर छान अशी ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर इथं छान अशी उकळामध्ये मी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम फाईन पेस्ट नाही करायची आपल्याला, आमटीला थोडी आबडधोबडच कुटून घ्यायची, म्हणजे जी टेस्ट असते ना भाजीमध्ये ती खूप छान येते. तर आता आपण भाजीची पुढची प्रोसेस करून घेणार आहोत. तर इथं मी घेत आहे 4 चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा कूट देखील एकदम बारीकसर असा काढलेला नाही, हलका थोडासा मोठालाच आहे. या पद्धतीचा शेंगदाण्याचा कुट्टा देखील काढून घ्यायचा आहे. सोबतच आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली होती खोबरं, अद्रक, लसूण, हिरव्या मिरची वगैरे, त्यातली 2 चमचे पेस्ट इथं घालून घ्यायची आहे. 2 चमचे इथं पेस्ट घालून घेतलेली आहे. सोबतच इथं अर्धा चमचा काळं तिखट घालून घेतलेलं आहे. काळ्या तिखटाच्या जागेवर तुम्ही लाल चटणी देखील वापरू शकता. सोबतच चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. लाल चटणी वापरली तर सोबत थोडासा गरम मसाला टाकून घ्यावा. तर आता ह्या सर्व जिन्नस एक सोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्या सर्व जे मसाले आहेत त्यांना एकजीव करून घ्यायचं आहे. तर मस्त असे आपले मसाले एकजीव झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण मोदक बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर आपण इथं मध्यम आकाराची 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात आपण पावडर मसाले घालून घेणार आहोत. फक्त पावडर मसाले म्हणजे तिखट, मीठ, हळद टाकून घ्यायचे आहे आणि थोडेसे जिरे देखील टाकून घ्यायचे आहेत. तर जिरे मसाले ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नाहीतर नुसतं मीठ टाकून तुम्ही पीठ मळून घेतलं तरी छान मोदक होते. पण या पद्धतीने थोडेसे मसाले टाकले ना तर जे मोदक असते ते खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर मसाले आमच्या घरी नक्की वापरले जातात मोदकाचं पीठ मळताना, नाहीतर बऱ्याच जागेवर फक्त मीठ घालून पीठ मळून घेतलं जातं आणि लगेचच मसाला भरून मोदक बनवले जातात. तर आमच्या घरी याच पद्धतीने मोदकाचं पीठ मोदकाचं पीठ मळलं जातं. तर मी आमच्या घरचीच पद्धत तुम्हाला दाखवत आहे. मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीने आमच्या घरी मोदकाची आमटी बनवली जाते. तर खास ही रेसिपी माझ्या मम्मीचीच आहे. बऱ्याच वेळेस माझी मम्मी ही भाजी नेहमी घरी बनवत असते. तर चला मी म्हणलं आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर जिरे घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं ऑइल घालून घेणार आहोत. फक्त अर्धा चमचा ऑइल घालून घ्यायचं आहे आणि सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि छान सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने छान पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा इथं मी जसं नॉर्मली चपात्याला आपण उंडा मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि वरतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. लगेचच आता आपण ह्याचे मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत. तर त्यातलंच थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि छोटीशी लाटी करून जशी आपण वाटी बनवतो त्या आकाराने थोडंसं वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे लाटीला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पोळपाटावर लाटून देखील मोदक बनवू शकता, जसे नॉर्मली आपण गव्हाच्या पिठाचे बनवतो तसे. तर ही मोदकाची आमटी आहे. छोटे छोटे मोदक बनवायचे आहेत, त्याच्याकरिता हातानेच आपल्याला थोडीशी गोलसर आकाराची वाटी करायची आहे आणि त्याच्यात मसाला भरून हाताने दाबून मस्त असा गोल आकारात मोदक तयार करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे आणि बाकीचे मोदक देखील आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट बनवून तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता दिसण्यासाठी तर किती सुबक दिसत आहेत. तर मी सर्व मोदक याच पद्धतीने तयार करून घेते. तर आता आपण आमटी फोडणीला घालून घेऊया. तर कढाईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. तेल छान कडक गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिऱ्याची छान फोडणी बसल्यानंतर आपण जी खोबरं वगैरेची पेस्ट उरून ठेवली होती, अर्धीच जी पेस्ट केली होती ती अर्धीच मोदकाच्या बॅटरमध्ये भरण्यासाठी टाकली होती आणि अर्धी पेस्ट तशीच होती, तर ती पेस्ट घालून घ्यायची. पेस्ट 2 मिनटं फ्राय करून घ्यायची आणि 1 चमचाभर आपल्याला इथं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मसाल्यासोबत बेसन पीठ देखील 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने बेसन पीठ तेलात छान भाजून घेतल्यानंतर जी आमटीची टेस्ट आहे ती खूप छान खूप छान येते. सोबतच 2 चमचे इथं काळा मसाला घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं काळा मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. लाल तिखट वापरलं तर सोबत अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्या आणि अर्धा चमचा धना पावडर घालून घ्या. तर हा आमचा घरचा काळा मसाला आहे. तर धने, गरम मसाला वगैरे सर्व ह्याच्यात ॲड केलेलं असतं. आणि मेन म्हणजे मी ही गावरान पद्धतीने आमटी बनवत आहे, तर त्याच्यासाठी मी बाकीचे काहीच मसाले वापरलेले नाहीत, फक्त काळा मसाला टाकलेला आहे. आणि मसाला मिनिटभर तेलामध्ये परतून लगेचच पाणी घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि भाजी छान लो टू मिडियम गॅसवर तुम्हाला 10 मिनिट शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिट लो टू मिडियम गॅसवर शिजवायचे आहे आणि 10 मिनिटानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आहे. आणि गॅस कमी करून 5 मिनिट तुम्हाला इथं ही भाजी ठेवून द्यायची आहे. आणि 15 मिनिटानंतर तुमची भाजी या पद्धतीने तयार झालेली असन. छान असे मोदक आमटीमध्ये वाफलून निघतात आणि मस्त अशी तरीदार आपली इथं मोदकाची आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका.